नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भिवंडी लोकसभा अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या प्रचार रॅलीला जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद. भिवंडी लोकसभा मतदारसंघात आपल्या सामाजिक कामांमुळे 10 वर्षापासून प्रचंड आव्हान उभे केले अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी काल वज्रेश्वरी गणेशपुरी येथील दर्शन घेऊन प्रचाराची निर्धार यात्रा सुरू केली. या भागात मोठ्या प्रमाणात त्यांनी केलेल्या महिला सबलीकरण आणि सामाजिक कार्याचा जाळा असल्यामुळं ही यात्रा जणू स्वागत यात्रेतच बदलली. ठिकठिकाणी त्यांचं मोठ्या प्रमाणात लोकांनी गर्दी करून स्वागत केलं. अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी गणेशपुरी येथे जाऊन सदानंद महाराज मंदिरात दर्शन घेऊन आपल्या प्रचार रॅलीला सुरुवात केली. त्यानंतर वज्रेश्वरी, गणेशपुरी, केलठण, डाकिवली, अंबाडी, दुगाडफाटा, माफोली, अनगाव, दाभाड, दिगाशी, कुडूस अशा 45 गावांमधून ही प्रचार रॅली आयोजित करण्यात आली होती. या प्रचार रॅलीला हजारोच्या संख्येने सहभागी झालेल्या महिला व मुस्लिम वर्गातील मुस्लिम बांधव आणि जिजाऊ संघटनेत जाहीर प्रवेश केला. तर आगरी, कुणबी, आदिवासी, दलित समाजाकडून निलेश सांबरे यांना या प्रचार रॅलीतून मिळालेल्या सर्वसामान्य यांचा प्रतिसाद यामुळे सांबरे यांचा विजय सुकर होईल असं वाटत आहे, अशा प्रतिक्रिया नागरिकांकडून ठिकठिकाणी उमटत होत्या. निलेश सांबरे 7 दिवसापर्यंत आपल्या संपूर्ण मतदारसंघात नागरिकांचे प्रचार रॅलीतून भेट घेणार आहेत, असे त्यांनी भेटीदरम्यान सांगितले. IndiaNews28साठी पालघर प्रतिनिधी किरण दुपारेसोबत सचिन पाटील यांची रिपोर्ट.
पक्षप्रवेश या ठिकाणी केला जातो. अमीन भाई जिजाऊसोबत जोडल्यात, काय सांगाल?
मी अमीन मेमन आणि निलेशजी सांबरे यांनी जे काम केलंय, म्हणजे जो एक आमदार
किंवा खासदार पण नाही करू शकत,
तो जो करू शकत नाही, त्यांनी जे काम केलंय आणि ते आतापर्यंत राजकारणामध्ये नव्हते, पण ते राजकारणामध्ये नसल्या कारणाने त्यांच्या काही अडचणी येत होत्या, त्या अडचणी तुम्हाला दूर करण्यासाठी त्यांनी राजकारणामध्ये येण्याची तुम्हाला बोलतो तयारी दाखवलेली आहे आणि आम्हाला 100% गॅरंटी आहे का ते आता पुढचे खासदार होतील तुम्हाला बोलतो आणि सगळ्यांचा साथ आणि सगळ्यांचा विकास करतील, समजलं का नाही? आणि एज्युकेशन फील्डमध्ये आणि मेडिसिन फील्डमध्ये त्यांचं खूपच नाव आहे. त्यांनी गोरगरीब जनतेसाठी तुम्हाला जे काय केलं आहे ते निश्चित तुम्हाला तो तारीफ लायक आहे आणि म्हणून त्यांच्या जोडीला आम्ही त्यांच्या
आताच्या या लोकसभा प्रचारासाठी निवडणुकीसाठी जमलेल्या सर्व बंधू भगिनींना माझा सस्नेह नमस्कार. आपण येथील 2024 ची भिवंडी लोकसभा निवडणूक अपक्ष म्हणून प्रहार आणि भारिप आपल्या प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या दोघांच्या पाठिंब्याने, बच्चूभाऊ आणि प्रकाशजी आंबेडकर यांच्या पाठिंब्याने लढत आहेत. त्यासोबत अनेक संघटना आपल्या बरोबर आहेत. बळीराजा आहे, अखिल महाराष्ट्रीय कुणबी संघटना आपल्या बरोबर आहे.
संघटनांचा संघ आहे कुणबी संघटनांचा. वसई विरार कुणबी संघटना आहे, ठाणे शहर कुणबी संघटना आहे, शहापूर कुणबी संघटना आहे, अशा विविध संघटनांनी आणि अनेक ग्रामपंचायतींनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आपण निवडणूक लढतोय ती काय करणार त्यापेक्षा गेल्या 15 वर्षामध्ये काय केलंय तर आपण बघतोय की गेल्या 75 वर्षात, 76 वर्षामध्ये कुठल्या राजकीय पक्षाने हॉस्पिटल बांधलं का हो आपल्यासाठी? कुठल्या राजकीय पक्षाला वाटलं की आपली मुलं शिकतात आमदार खासदारला, तशा प्रकारची गरिबांची मुलंही शिकली पाहिजेत, त्यासाठी कुठल्या पक्षाने शाळा उभारल्या हे तरी दाखवा. आपण सातत्याने निवडणुका आल्या का जाती धर्माच्या नावाने मतं मागायचे, कोणी रामाच्या नावाने मागायचे, कोणी अल्लाच्या नावाने मागायचे, कोणी सांगायचं का इतर गोष्टी सांगून धर्माधर्मामध्ये वाद लावायचे. एक बाजूला इंडिया आघाडी, एक बाजूला युती आणि दोन्ही बाजूला करणे करून लोकांच्या शिक्षणाबाबत, समाजाच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबाबत, समाजाच्या आरोग्याबाबत, युवकांच्या रोजगाराबाबत, शेतकऱ्यांबाबत, महिला सक्षमीकरणाबाबत कुठला पक्ष बघतो हे सांगा तरी. आपण गेल्या 15 वर्षामध्ये किमान 1.5 लाख महिलांना स्वतःच्या पायावर उभं केलेले, कोणाला हात गाडी दिले, कोणाला शिवण क्लास शिकवून शिवण क्लासची मशीन दिलेले, कोणाला ब्युटी पार्लरचे क्लासेस शिकवले, तर कोणत्या ताईला मेहंदी क्लासेस शिकवले, कोणाला जेवण बनवण्याचे क्लासेस, तर काही भगिनींना रिक्षा चालवण्याचे शिक्षण दिले. गेल्या कोकणातील पाचही जिल्ह्यामध्ये 25 लाख वह्या वाटा आपण दरवर्षी करतो का गरिबांची मुलं शिकली पाहिजेत. आपल्याला माहिती आहे का नुसती श्रीमंतांची मुलं शिकून ती मोठे होऊन हा देश पुढे नाही जाणार, तर गरिबांची मुलं शिकण्यासाठी, मोठे अधिकारी होण्यासाठी पूर्ण कोकणभर आपल्या 45 अभ्यासिका आहेत. तलासरी, मोखाडा.